हॅलो फ्रेंड्स, तर अ, आज आपण आलेलो आहे अ, कुठे आलो आपण?
Uran Uran beach.
अ, उरणच्या अ, मोराखाडीकडे, मोरा बरोबर, मोराखाडीकडे. आणि समोर ना माझ्यामध्ये मच्छी मिळते, तर चला आपण बघूया, रेट वगैरे विचारूया काय काय नाही. आणि अ, मच्छीमारी चालू आहे वाटतं इथे. तर हे बघा, ही आहे मोरा खाडी आणि पूर्ण स्लिपरी झालेलं आहे. कधी पण गाडी आपली पडू शकते पाण्यामध्ये, त्यामुळे आपण खूप हळूहळू चाललोय. अरे बापरे, या काकांनी ना पाणी उडवलं बरं का. हेच टेन्शन आहे गाईज, हेच टेन्शन आहे पावसाळ्यात पाण्याचं. हे बघा, हे सगळी मच्छीमारी चाललेली आहे इथे. ही सगळी जाळी याच्यासाठीच टाकली आहे. आणि ह्या बघा, ह्या अशा मावशी वगैरे मच्छी ज्या आहेत ना, ती अं, हे करतात, काय बोलतात त्याला, काढतात. आता मच्छी दिसत नाही, मच्छी नाही. ह्या मावशींकडे कुठली बघूयात जरा आपण, कुठली मच्छी आहे. हे बोंबिले वाटत हे ना, बोंबिले कसे दिले?
हा काय पाहिजे? हो. पन्नासचा वाटा, पन्नासचा वाटा, पन्नास वाटा हे.
पन्नासचा वाटा.
शंभरचा बाय, पण पन्नासचा वाटा देते. बारीक काय मग नाही मग.
आणि ते कुठली आहे बारीक?
हा.
ती बारीक
वागते. देव.
एक मिनिट हा. उतरा बरं, मी काकांना फोन करतो. आपण काकांना एकदा फोन करून विचारूया. थांबा.
सरगा आहे हा. सरगा नको.
कुठले फ्रेंड्स, आपल्याला बोंबील अ, कोणाचा तरी इथे मावशींकडे आपण विचारलं तर बोंबीलचा वाटा आहे यांच्याकडे. आणि अ, काकांना फोन केला आहे, कारण आपल्या काकांना खूप चांगल्या प्रकारे यातलं सगळं माहिती आहे. तर काकांनी फोटो मागवला आहे, तर काकांना फोटो पाठवला आहे. आणि बघू आता काका काय बोलतायत. मग काका हो बोलले तर आपण घेऊन टाकू. कशा बोटीत, आणि ही जी चालली आहे ना, ही फेरी बोट आहे. फोन.
या बाय बाय.
हा.
या बाय हा.
ते काय टाकलं?
बॉम्बलेट बोंबिलोच.
सेम ना, तेच आहे ना?
हा. ए असती हा, गवतच नाही.
आई नाही कोलब्या तुझ्या दोन निसवन कमी खा.
घे घे यांशी.
हे पापलेट आहे ना? कसे दिले?
ते दिला दिला.
दिलाय. हे मच्छी बघा, मच्छी कुठली कुठली मच्छी कुठली घ्यायची?
दोनशे रुपये वर झाले का लोकांचे? आज जे काय काय सांग म्हणा, मग बरं मारते.
आपण घेतलेली आहे इथनं. काय घेतली? बोंबील. अजून काय ठेवणार?
चला, we start.
चला आता हेल्मेट घाला आणि
हे बघा तयार.
इथे कसं बाजार चालू आहे, सगळीकडे बंद आहे.
इथंच चालू असतं, बंद असतं ना, इथे चालू असतं.
असं असं इथे कोण पकडत नाही.
इकडचं चोरून चोरून चालतं.
हा, असं आहे ना?
हा, चोरून चालू.
हा, तेच बोललो.
काय
हा, पडशील का? काय झालं?
काहीतरी गेलं ना, मच्छी गेली का काय?
काय गेलं?
नाही, काय नाही ग.
कुठून जाणार बच्चे?
काय घाबरलीस काय?
हा, मला वाटलं काहीतरी गेलंय ते.
हा, भा तुला भात झाला आहे ना, तुला भात झाला.
ओढून गेले असेल त्याचा
हा, हो, नाही त्या.
त्याच्यात ते उडले.
हा.
ये ब्लॉग मध्ये घ्या ना काकांचं कॉन्व्हर्सेशन.
मग
काय ती काय घेतली आपण? बोंबील, बोंबील पन्नास रुपये वाटा.
बॉम्बे पन्नास रुपये. ते गाडी इकडे गेली का रिवर्सला? चला, तर पडलं सांडलं सांडलं मावशे. गोळा का हाताने गोळा
कसं ते मावशींचं घ्या. ही बाई ग, काहीच ती कशी मच्छी बघा ना, मला बघूनच असं भीती वाटते.
येतोय, चालू आहे. एक हाता घ्या हातात बरं.
ई तुम्ही घ्या.
मी नाही, एक पकडून दाखवा फक्त बस.
नाही, तुम्ही घ्या.
चला,
बाय करा मावशी.
पाणी प्यायचं चांगलं आहे, टेस्टी.
छी, तुम्ही. चला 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 फ्रेंड्स, चला. ह्या मावशींकडे काय बघायचं ना,
चलो बॅक टू इथूनच बघा, इथं सगळंच आहे.
हा इथूनच बघायचं. हे कोळबी ना, कशी दिली मोठी?
कुठली
हा आजी भावच नाही देत भाई आपल्याला. तुम्ही ब्लॉग मध्ये ते हे शंख शिंपले टाईप नसतं का ते, ते समुद्रात खातात.
मावशी अँग्री अँग्री असं इथं. अरे सोन
घ्या घ्या, हे कसं दिलं विचारा.
खतरनाक ना मासला वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हम्म. ते मच्छी येत नाहीये पण त्या व्हिडिओ मध्ये नाही येते.
येते हो का? मग चाले की हे काय दिसत नाही.
हा, आता येते.
भारी आहे ना हे. हे इकडचं मला लय आवडलं
ते दिसायला भारी बघा ना.
ना. कुठनं सापडतं एवढं काय माहित समुद्रात?
समुद्रात त्याला काहीतरी माखल्या म्हणता ना, नाही त्याला काय म्हणता ते जे असं दिसतंय बघा, असा शेप आहे त्याचा, अर्धा राऊंड आहे.
कशाला? हा, आणि डोळे बघते तिकडे, काय माहित कसला ते कोणता ग बसा
हा हा, ते काय हातात घेऊन बघा ना, बघा ना, बघा बघा.
नाही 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 चावल
काय चालली?
काय ते बघ तुम्ही चावा, मी गाणं पण
ते काकांना आपल्या माहिती आहे, पण अं, काय आजी मध्ये मध्ये येत आहे.
मावशींचं यायला लागलं, मावशींचं दिसायला लागलं वेगळंच.
एक मिनिट, आजी मध्ये येत आहे, थांबा.
ये नाही द्यायला वीस रुपये.
मावशी आल्या तर त्यांचं वेगळं. आता रे
ते कुठलं आहे काय मला कळतच नाही.
ते कसला मासा आहे? फलटा काय
हे बा आण.
फलटण. तुमचं गाव आहे ना तिकडचं फलटण?
तुला देत इथं काय झालं?
ते बघ, दोघे जिवंत वाटतो सापागत
हो, त्याचं घ्या ना, त्याचं घ्या.
तडफडत तडफडत घ्या ई खतरनाक.
ये बघ, हे हे घ्या. तो कुठला आहे हा?
बाय.
तो कसा आहे तो?
काय आहे? हे काय, हे मासे
ते खेकडे हो, खेकडा मोठा
खेकडे खेकडे, हा खेकडे.
हे पिवळे पिवळे.
नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या व्हिडिओ.
जवळ हा हा खेकडे, हा खेकडा.